झोका देतो की मी तुला? हम्म. झोका घे. मी झोका देऊ का? हा.
हाताला.
बरं, वेदांत झोका देऊन देत नाही. मी झोका देतो की. मी झोका देऊ? मी झोका देऊ का? आज संडे असल्यामुळे सकाळ सकाळ दारू.
कसं वाटतं बिस्किट? काय होतं? ए?
बस आता.
अम्मा नाही बोलत? का नाही बोलत अम्मा?
दादा ते खेळायला चल आता.
हात नाही सोडायचा बच्चा. खाली पकड हात.
आता झोकाच कवर खेळणार आहे? हा, किती वेळ खेळणार आहे झोका? हम्म, चल ना, घसरगुंडी खेळा. मग गार्डन मध्ये कशाला आला? हम्म, बॉल खेळायला आला ना?
<laughs> चल उतर चल.
हम्म, बघ ती बाळ बी उतरत नाही. <laughs> बघ ती बाळ पण उतरना गेलंय.
आवड नको तिला. हा तुझ्या पप्पी. ओके पप्पी.
हम्म, ते बाळ बी नको. <laughs>
तिकडे पण एक झोका आहे बच्चा. तो झोका नाही खेळला तो. चल आपण तिकडे झोका खेळू, चल. चल ना.
बघा दादू झोकावून उतराना गेलाय, त्याला झोकाच खेळायचा आहे.
असं जाऊ, असं जाऊ. अरे तेवढा भारी झोका तू सोडून दिला. हं? कसं काय सोडून दिला?
मी खेळू का?
How you?
हम्म, दादा म्हणला पप्पाला की तुम्ही पण झोका खेळा, मग मी पण खेळायला लागलो आहे. जू
काका बसले बच्चा.
थांबा थांबा थांबा. हा बाळ बसायचंय. हा बाळाला बसायचंय.
तू
हा बाळाला बसायचं झोका खेळायला. तू झोकाच खेळत बसणार आहे दादा?
नाही का अगं बच्चा.
दादा तू झोकाच खेळणार आहे? हा, मग गार्डन मध्ये कशाला आलाय?
इथं पकड.
आज पप्पाला सुट्टी आहे म्हणून लवकर आलाय. हा
बर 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 बर. सोडू ना, सोडू ना, मी सोडू, मी सोडू.
चल
हात नाही सोडायचं म्हंटल ना मी. हात नाही सोडायचा. हा ओके ओके. उतर उतर. चल. काय
थांब थांब, बाळाला लागल.
तुला झोका खेळायला होती. चल चल चल. कुठं?
चल घसरगुंडी खेळ, घसर नंतर झोका. ते बाळ दादा आला बघ. हम्म,
हे बघ इथे काय आहे बच्चा?
दादा सकाळ सकाळ गार्डन आलाय कशासाठी?
झोका खेळण्यासाठी घसरगुंडी नाही खेळायची? हा का रे बाळा? बघ ते दादा खेळायला लागला घसरगुंडी. चल चल, ते दादा खेळायला लागला. हम्म? मी झोका देऊ?
तू
हम्म? चप्पल राहून दे, नंतर खाली उतरल्यावर, खाली उतरल्यावर, खाली उतरल्यावर दादा. अयो हो हो, दादा पण
दादा तिला दे. हे दादा, तिला दे पहिला.
दादा बस का? हम्म? हे झोका बसू मी? बसू? दादा, दादा कुठे गेला? दादू, दादू कुठे गेला? दादू कुठे गेला? हाय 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 हाय. दादाचा बोल आला इकडं. हम्म? त्या दादाने बॉल मारला. कुठल्या दादाने मारला? कुठल्या दादाने? हम्म? कुठल्या दादाने बॉल मारला तुझा? हो नाना, नाना आला नाना. हम्म.
त्याला जय हाय ते त्या बाळाला खेळायचं, त्याला खेळायचं पडत असते बघितलं. हा बाळाला खेळायचंय. हा नाही, हात नसतो लावायचा. दादा म्हणतोय तर रॉकीला हात लाव, तर चावत असते ते. हम्म हम्म हम्म. चल तिकडे खेळायला. झोकाच खेळायचा का? किती वेळ झाला झोका खेळणार? हा दादा किती वेळ खेळणार झोका? दादा हे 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 खेळायला चल. चल चप्पल घाल, चप्पल चप्पल ने हे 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 मोठे नाही. ही दादा इथं, दादा इथं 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 ये, इथं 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 इकडे दादा. हो मी घरी घेऊन जाईन ना मग. इथं इथं खेळून जाऊ, इथं इथं हे हे घसरगुंडी खेळून जाऊ. हे हे बरं इथून चढ, इथून, हा इथून चढ, चढ चढ, हां चढ, जा, चढ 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 चढ. राहू उभा तिथं. हा इथं उभा राहा, इकडे इकडे थांब थांब. आता दादा हा या, चल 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 चल. जा तिकडून. हो ती दादा गेला, पळ पळ तिकडून जा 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 तिकडून. दादा जा पाठीमागे, तिकडून तिकडून, शिडीहून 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 शिडीहून.
तुला जायला येईल का?
पप्पा हाताला माझा.
पप्पाला धरायला लाव ना. <laughs> त्याला आज उलट चढायचंय दादाला. <laughs> उभा राहा. थांब, दोन्ही हाताने धर. हा, उभा राहा, उभा राहा. हा, चढ. हा, थांब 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 थांब. ते दादा न तू आणि चल चल फास्ट. आणि चल. हो, दादा आला. बाळा, दादा तिकडून तिकडून. हो, ते दादा कसं चालला बघ बरं. जा तिकडून. जा जा. तर वेदांतला उलट चढायचंय घसरगुंडी. हा चल. हा, ते दादाला येऊ दे. चल आता तिकडून शिडीवरून चढ एकदा. जा दादा सोबत जा. बस, शिडीवरून कसा चाललाय वरती दादा. समोर बघ, समोर समोर. थांब, मला येऊ दे. मी इथं आहे, इथं आहे बाळा. थांब, दादाला जाऊ दे. तू ते ह्या साईडने ये. पडत असतं तसं बाळा. हो, किती फास्ट आला बघितलं. पुढं बघ. हा चल चल, येतोय दादा, दादा येतोय. तू वरी येऊन उभा राहा. हा आला. इकडून ये, इकडून इकडून इकडून.
<laughs> करंट बसला. हा ये चल बघ, दादा आला, दादा आला, चल चल चल. हो किती फास्ट आला. <laughs> हा
1 2 4 5 6
दादा आता तिथं 1 2 म्हणायला लागला. ह्याच्यातून ये, ह्याच्यातून ये, ह्याच्यातून या. हा ये चल दादा, ते इथून येतोय, चल. कसा मस्ती. 1 2 म्हण बरं.
1 2 3
हा म्हण म्हण 1.
1 2 4 5
वरती चढताना, शिड्या चढत असताना बोलायचं.
4 5 6 7 1 2 4.
हा बरे दादा आला की खाली, आता येतो ये.
दादा 2
हा दादा येतोय, जा रे दादा इकडं. हा ये जा दादा आले, पळ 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 पळ. समोर बघ.
दादा मला जाऊ दे.
चल आता, चल तिकडं खाली खेळायला, तिकडलं तिकडलं ह्याच्यावर चल चल तिकडे दादा. हो रॉकी, हो रॉकी, रॉकी रॉकी.
रोटी
चल त्याला दगड मार बरं. हात लावू नको, हात लावू नको. हो की इथं छोटा.
नाही.
चल मग तिकडे हाताला धर, माझ्या माझ्या हाताला धर बाळा. तिकडं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बैठक चालू आहे. झोपलंय ते. रॉकीला दगड मारतोय बघा कसा. चाव ना रॉकी.
या.
हा, चल तिकडं चल. हो, तिकडं तिकडं जायचंय तिकडं. चल.
मला
हा, येत आहे का तुला? तिकडून जा. इथून नसतंय, उलटत लगेच चढायला कोणी सांगितलंय तुला? जा.
मला
हा.
तिथून मला ते
हा, बर. आता तेवढं अवघड चढणार आहे का तू?
मला
कसं चढणार?
मला माझ्या हाताला.
हा, इथं पाय दे. परत इकडं हात वरी धर. एक इकडं पाय दे. तसं नसतं बाळा. इकडे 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 इकडं. हा, इथं इथं. हा, ठेव ठेव तिथं वरी वरी वरी. हा, तिथं. हा, दे. हा, आता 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 इथं धरायचं.
मला
हो, इथं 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 धरायचं आणि ही पाय इथं ठेवायचा. हा हा, ठेव ठेव. हा, ही पाय वरी ठेव. हे हे ह्या ह्या हातापाशी ठेव. ह्या हातापाशी ठेव. हा, ठेव ठेव तिथं वरी धर इकडं. हे हे चढ. ठीक.
मला
हा,
येत नाही.
येतं येतं येतं. हा, आता एक राहिले, एकच स्टेप राहिली. हा, इकडं पाय ठेव, इकडं ठेव.
मला
हा, चढ चढ चढ. हा, गेला दादा.
या या
मी नको, मी नको.
या ये ना.
मी येऊ?
तिथून तिथून ये.
इथून येऊ? तू ये की आता रिटर्न.
तिथून मला.
तुला यायचंय? थांब, हे बंद करतो मी, एक मिनिट थांब.
पप्पा, मोजल. तो.